नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. Nirman Multistate Cooperative Credit Society Limited Akola यांच्या अंतर्गत नवीन भरतीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेअंतर्गत पाहू शकता बँकेची ही भरती प्रक्रिया आहे. विविध पदे आहेत. यामध्ये पहिलं पद आहे उपसरव्यवस्थापक. या पदासाठी पाहू शकता एकूण 2 जागांची भरती आहे. पात्रता आहे पदवीधर बँक पतसंस्थेचा अधिकारी पदाचा कमीत कमी 10 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. अपेक्षित पगार जो आहे 45 ते 55 हजार प्रतिमाह इतका असेल. दुसरं पद आहे शाखा अधिकारी, एकूण 4 जागा. शैक्षणिक पात्रता पदवीधर बँक पतसंस्थेचा ब्रँच मॅनेजर पदाचा कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पेमेंट स्केल आहे प्रतिमाह 25 ते 40 हजार. तिसरं पद आहे पाहू शकता उपशाखा अधिकारी. आता या पदासाठी पाहू शकता एकूण 3 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर बँक पतसंस्थेचा कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पेमेंट स्केल आहे 15 ते 30 हजार प्रतिमाह. यानंतर चौथं पद पाहू शकता लिपिक क्लर्क. या पदासाठी एकूण 5 जागा आहेत. एकूण 5 टोटल जागा आहेत. शैक्षणिक पात्रता पदवीधर बँक पतसंस्थेचा कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. पेमेंट स्केल आहे 15 ते 20 हजार प्रतिमाह. पात्र उमेदवारांनी आपला फक्त बायोडेटा ईमेल IDवर दिनांक 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत पाठवायचा आहे. बायोडेटामध्ये कोणत्या पदासाठी अर्ज केला त्या पदाचा उल्लेख करणं आवश्यक आहे. म्हणजे पाहू शकता हा जो मेल ID आहे या मेल IDवर तुमचं रिझ्यूम तुम्हाला पाठवायचं आहे आणि ज्या पदासाठी तुम्ही अर्ज करताय त्या पदाचं नाव तिथं मेन्शन करणं आवश्यक आहे. 20 फेब्रुवारी 2025 पर्यंत मेल IDने ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया करणं, अर्ज करणं आवश्यक आहे. यानंतर पुढच्या प्रोसेससाठी, इंटरव्ह्यूसाठी, मुलाखतीसाठी बँकेद्वारे तुम्हाला जो कॉल आहे, कॉल किंवा SMSद्वारे कळवण्यात येईल. तर अशा पद्धतीने Nirman Multistate Cooperative Credit Society Limited Akola यांच्या अंतर्गत या भरतीसाठीची जाहिरात जाहीर करण्यात आली आहे. अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्सच्या माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.